नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहेच बारामती केसरी मैदान संपन्न होतं आहे आणि बकासूरच्या दावणीतला कोहिनूर हिरा म्हणजेच महाराज आणि त्याच्याबरोबर पैठण दिसला ते म्हणजे येडा काडतूस. आज मित्रांनो गट क्रमांक मित्रांनो पैठण दिसला एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला पैठण दिसला आणि गाडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागलेलं आणि गाडी खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर आता नक्की कोणत्या सेमीत पळणार ही सर्वांना उत्सुकता असती. तर मित्रांनो आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे व्हिडिओ, तर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे तरी सांगू. आणि खरंच आज नक्कीच ही गाडी काहीतरी करेल बरं का, फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे सेमीला. तर सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती ही गाडी आपल्याला पैठण दिसणार आहे, महाराज आणि येडा काडतूस. आज अतिशय सुंदर गाडी पळाली गटाला, त्याच्यामुळे आज आपल्याला पैठण दिसणार आहे. सेमी क्रमांक एकमध्येच ही गाडी मित्रांनो आज आपल्याला पैठण दिसणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला पैठण दिसणार आहे, ते म्हणजे काडतूस आणि मित्रांनो महाराज हे टॉपची जोडी. तर दोन्ही पण खूप शुभेच्छा. आज ही गाडीनी नक्कीच काहीतरी करून दाखवायला पाहिजे आणि नक्कीच करेल बरं का, कारण की टॉपचं स्पीड आहे आणि अंतराने गट काढला आहे त्याच्यामुळे. तर आज एवढं तेवढं तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.